योजनेचे जे फॉर्म भरले होते महिलांना जो लाभ मिळालेला होता तो आता ज्या महिलांना पात्र केलं होतं त्या महिलांना आता अपात्र करत आहे तर आमचं असं महिलांचं मत आहे की तुम्ही आधी जे सर्व सरसकट महिलांना पात्र केलं आणि आता तपासणी करून तुम्ही त्यांना अपात्र करताय हे चुकीचं आहे कारण त्यामध्ये बऱ्याचशा अशा महिला आहे की ज्यांची परिस्थिती नाही आहे पैसे परत करण्याची तुम्ही आमच्यावर असा दबाव टाकत आहे की महिलांकडून जे लाडकी बहीण योजनेचे जे लाभ मिळालेले आहे तर तपास केल्याच्या नंतर महिलांकडून ते पैसे आम्ही परत घेऊ त्यांच्या नाही पैसे जर परत केले नाही तर त्यावर आम्ही कारवाई करू आमचं असं मत आहे की तुम्ही हे जे करत आहे तुम्ही जर आमच्यावर कारवाई कराल तर आम्ही सुद्धा तुमच्यावर कारवाई करू परत या यांनी काय केलं आहे की जे राज्य सरकार सेवानिवृत्ती वेतन वे ज्या महिला घेत होत्या त्यांनाही लाडक्या बहिणीचे योजना लाभ दिलेला आहे आणि आता त्यांची पण तपासणी करत आहे तुम्ही हा तपास आधी का नाही केला तेव्हा तुम्हाला सर्व लाडक्या बहिणी होत्या तुमच्या म्हणजे तेव्हा तुम्हाला सर्व चालत होत्या म्हणजे नेमकं हे आम्हाला हे कळत नाहीये की तुम्हाला काय हवं होतं लाडक्या बहिणी तुम्हाला तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणी बनवल्या मला हे कोणाशी वाद घालायचं नाही आम्हाला आम्हाला फक्त आमचा अधिकार पाहिजे जो अधिकार तुम्ही आम्हाला दिला होता की मुख्यमंत्री लाडक्या बहिणी सर्व लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणीची गरज तुम्हाला तेव्हाच होती का आणि काल काही प्रश्न केले आम्हाला आम्ही जेव्हा जिल्हाधिकारी अधिकार कार्यालयात गेलो तेव्हा आम्हाला काही प्रश्न केले होते की तुमचा रोज कोणावर आहे म्हणजे सरकारवर आहे का तर आमचं अधिकाऱ्यांवरच का आमचं असं मत आहे की अधिकाऱ्याला हे कोणी करायला लावलं हा त्यांचा भाग आहे हे अधिकाऱ्याला करायला लावलं तर आम्ही अधिकाऱ्यालाच विचारणार आहे की तुमच्या डोळे तुम्ही डोळे लावून फॉर्म भरले का तुमच्या सायन्स शिक्षेशिवाय तर फॉर्म सबमिट झाले नाही तुमच्या सायन्सशिवाय तर पैसे महिलांना आले नाही मग हे ते सांग ते सांगतील त्यांचा तो प्रश्न आहे ते सांगतील की त्यांनी कोणाच्या दबावाखाली केलं काय केलं डायरेक्टली हा मुद्दा न मांडता ते डायरेक्ट आमच्यावर आरोप आहे की तुम्ही आमच्यावर दबाव टाकत आहे सॉरी आरोप नाही दबाव टाकत आहे की महिलांकडून तपासणी झाल्यानंतर पैसे परत मागण्यात येईल तर हे चुकीचं आहे आम्हाला जर आमच्यावर जर कुठलाही दबाव टाकला तर आम्ही शांत बसणार नाही जनवादी महिला संघटनेच्या महिला आणि काल आम्ही खेड्यावर गेली तर महिला खूप नाराज आहे या बाबतीत की आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी राहिलेलं नाही असं महिलांचं मत आहे म्हणजे माझं असं म्हणणं मन, आहे अधिकाऱ्यांना की माणसांचे सुद्धा तुम्ही पुरुषांचे फॉर्म भरले आहे तुम्हाला पुरुष आणि महिला हे सुद्धा ओळखता येत नाही का हे माझं मत आहे माझं का आमच्या जनवादी महिला संघटने सर्व महिलांचं हे मत आहे की पुरुष आणि महिला यात मध्ये यामध्ये फरक नाही का त्यांचे आधार कार्ड लावले त्यांचे बँक अकाउंट जोडले तेव्हा तुम्हाला महिला कोण पुरुष कोण हे दिसत नव्हतं का आता हा सगळा घोळ झालाय यामध्ये महिलांचं भरपूर नुकसान झालेलं आहे तर माझं हे मत आहे की महिलांना चांगला न्याय द्यावं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करून आता म्हणतातच की हे सरकार लाडक्या बहिणीचं आहे मग लाडक्या बहिणीचं सरकार आहे तर मग लाडक्या बहिणीवरच का असा अन्याय आहे जर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत आम्हाला पुरेपूर अधिकार आहे आमच्या हक्कासाठी भांडण्याचा तर आम्ही कुठपर्यंतही जाऊ शकतो आमच्या भांडणाचा तुम्ही अंदाजा लावू शकत नाही बस आम्हाला महिलांना सर्व महिलांना न्याय मिळावं हीच विनंती आहे विधानसभा निवडणुकी आधी जे काही सरकारने आपल्याला महिलांना आश्वासन दिलं होतं त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सर्व महिलांनी लाडक्या योजनेचे फॉर्म भरले होते आणि सर्व महिलांना त्यांनी पात्र केलं पण आता अशी परिस्थिती दिसून येत आहे की आज बावीस हजारच्या वर महिलांना अपात्र केलेलं आहे तर आज ज्या महिलांना अपात्र केलेलं आहे मला त्यांना म्हणजे अधिकाऱ्यांना आणि सरकारला पण हे विचारायचं आहे की तुम्ही त्यावेळेला ह्या फॉर्मची जर तपासणी योग्यरित्या केली असती तर आज ही परिस्थिती आली नसती आज महिलांना तुम्ही अपात्र करत आहे तर याचं कारण काय आहे त्यावेळेला तुम्ही ते सगळे फॉर्म महिलांचे चेक का केले नाही हा प्रश्न आमचा आहे त्यानंतर काही काही वरती जे पुरुषांचं योजना योजनेमध्ये फॉर्म भरल्याचं जे काही माहिती मिळालेली आहे तर त्या पुरुषांनी जरी आपलं नाव जरी महिलांचं चुकीचं टाकलं असेल पण त्यांना आधार कार्ड लावलं गेलं आहे बँक पासबुकची झेरॉक्स लावलेली गेली आहे मग याची तपासणी कोणी करायची ह्या सगळ्या तपासण्या जर त्यावेळेला केल्या असत्या तर आम्हाला मान्य असतं परंतु तुम्ही त्यावेळेला सगळ्या गोष्टी तपासण्या केल्या नाही आणि आज तुम्ही महिलांना अपात्र करत आहे आणि जर ही परिस्थिती महाराष्ट्रात आणि वर्धा जिल्ह्यात सुद्धा असेल तर आम्ही जनवादी महिला संघटनाचा आणि महिलांचा विशेष करून महिलांचा हा मोठा अपमान आहे हा अपमान आम्ही अजिबात सहन करणार नाही यासाठी आम्हाला वाटलं तर आम्ही या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये पिटिशन दाखल करू आणि दुसरी गोष्ट यांनी आता पोर्टल बंद केलेलं आहे महिला अजूनही अशा आहे की ज्यांनी अजूनही लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलेला नाही आणि यांनी म्हटलं होतं की एकवीस वर्षानंतरच्या सर्व महिलांनी ते भरायचं आता मागच्या वर्षी जी महिला मुलगी वीस वर्षाची आता एकवीस वर्षाची झाली मग तिने ते फॉर्म कुठे भरायचा मग त्या यांच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का म्हणून आता आमची अशी मागणी आहे की त्यांनी ते पोर्टल सुरू करावं आणि अधिकाऱ्यांवर ज्या अधिकाऱ्यांनी हे पुरुषांचे फॉर्म भरले त्यांच्यावर कारवाई व्हावी ज्या महिला अपात्र केल्या त्या महिलांना पुन्हा पात्र करावा ही आमची मागणी आहे